दरोडा, जबरी चोरी आणि घरफोडी करणाऱ्या एका आंतरजिल्हा टोळीस MIDC police station Solapur शहर यांनी पकडलेलं आहे. यामध्ये एकूण 5 आरोपी आहेत. त्यापैकी 3 आरोपी MIDC police स्टेशननी पकडलेले आहेत आणि त्यांच्याकडून 6,14,000 रुपयाचा मुद्देमाल, ज्या सोलापूर शहरामध्येच एक दरोडा आणि एक घरफोडी केलेली होती, त्यामधला मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने 2 चारचाकी वाहनं, 2 मोटरसायकल, 1.5-2 किलो चांदी, 1 ग्रॅम सोनं आणि या सर्व गुन्ह्यांमध्ये वापरलेली हत्यारं, यामध्ये एक फायर आर्म, एक गावठी बनावटीचं पिस्तूलसुद्धा यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेलं आहे. मागील आठवड्यात यांना पकडायला गेल्यानंतर यांच्याकडून आपल्याच पोलीस दलावर हल्ला करण्यात आला होता, पोलीस टीमवर, ज्या अनुषंगाने संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी यांच्यावर क्रॉस फायर केलेलं होतं. यामध्ये ते पळून गेलेले होते. यामध्ये यातला प्रमुख आरोपी, टोळी प्रमुख, याच्यावर साधारण 11 सिरियस गुन्हे, 307, 395, 392 सारखे सिरियस गुन्हे आहेत. दरोडा, जीवे ठार मारण्याची प्रयत्न अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल असून यातील सर्वच आरोपींवर कुठले ना कुठले गुन्हे सिरियस स्वरूपाचे याच्या अगोदर पण दाखल झालेले आहेत. सदरील आरोपी पुणे जिल्हा आणि नगर जिल्ह्यात वॉन्टेड आहेत आणि यातील टोळी प्रमुखावर पुणे जिल्ह्यात मोक्कासुद्धा लावण्यात आलेला आहे आणि तो सध्या फरार आहे. या संदर्भात आपण या आरोपींना अटक करून संबंधित पोलीस युनिट्सना कळवलेलं आहे की सदरील आरोपी आमच्याकडे अटक झालेले आहेत. कालांतराने त्यांना त्यांचा ताबा संबंधित पोलीस दलांकडे, संबंधित पोलीस युनिट्सकडे देण्याची प्रक्रिया कायदेशीररित्या पार पाडली जाईलच. याही उपर जाऊन आता यांच्यावर मोकासारखी प्रतिबंधात्मक सेक्शन्स याच्यामध्ये लावण्याची सध्या आमचे प्रयत्न सुरू आहेत, जेणेकरून यांना लवकर बेल मिळणार नाही आणि बाहेर आल्यानंतर पुन्हा हे अशा स्वरूपाचे सिरियस गुन्हे करणार नाही. याच्यातला टोळी प्रमुख हा प्रमुख भोंड, राहुल रवींद्र सिंग भोंड हा टोळी प्रमुख आहे. राहणार हा पुण्याचा आहे, हडपसर भागात, आणि पुण्यामध्ये याच्यावर 11 सिरियस गुन्हे दाखल आहेत, नगर जिल्ह्यात दाखल आहेत आणि आता सोलापूर जिल्ह्यात 2 आहेत.
या आरोपींकडनं आजवर किती शस्त्र जप्त केले?
आता त्याची माहिती घेणं सुरू आहे. सर्वच पोलीस स्टेशनमधून, बाजूच्या जिल्ह्यांमधून याची माहिती घेणं सुरू आहे. आपण सध्या याच्याकडून एक पिस्टल, एक चॉपर आणि इतर हत्यारं जप्त केलेली आहेत.
टोळी राज्यभर कार्यरत आहे.
ही टोळी राज्यभर कार्यरत आहे. सध्या हे अहमदनगर जिल्हा आणि पुणे जिल्ह्यात मोस्ट वॉन्टेड आहेत आणि इतरही काही ठिकाणी आता तपासादरम्यान यांनी काही गुन्हे केले असतील तर ते उघडकीस येतील. सध्या आपल्या सोलापूर शहरातील 6 गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
काय आव्हान करणार?
आवाहन या गुन्ह्यामध्ये प्रामुख्याने हे सोलापूर शहरामध्ये येऊन एका घरी राहत होते, भाड्याने ते घर घेतलेलं होतं. मालक हा मुंबईचा आहे. आपल्या घरी कोण राहते याची थोडी सुद्धा चौकशी न करता या मुंबईच्या मालकांनी स्वतःचं घर यांना भाड्याने दिलं आणि हे दरोडेखोर सोलापुरात राहूनच सोलापुरामध्ये गुन्हे करत होते असं दिसून आलं. त्यामुळं स्ट्रिक्टली माझं घरमालकांना आवाहन राहील की आपल्या घरी आपण आपल्या इमारतीमध्ये आपल्या जागेवर भाडेकरू कोण ठेवतोय याची वैयक्तिक खबरदारी, वैयक्तिक चौकशी केल्याशिवाय सदरील भाडेकरू ठेवू नये, कारण त्यांचे अँटीसिडंट चेक करण्याची जबाबदारी ही आपलीही तेवढीच आहे जेवढी पोलिसांची आहे.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic AC banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ 1 लाख रुपए में. Mayur classic AC banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.